सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपणासमोर एक एकपात्री नाटक सादर करत आहे. माझ्या एकपात्री नाटकाचं नाव आहे वऱ्हाड निघाले लंडनला. तर नाटक सुरू करण्याच्या आधी मी त्याच्याबद्दल काही प्रस्तावना करते. मराठवाड्यातील एक छोटंसं गाव आहे. त्या गावात एक गर्भ श्रीमंत शेतकरी आहे. त्या शेतकऱ्याच्या घरचं नाव आहे बाप्पा. बाप्पाला एक मुलगा आहे, त्याचं नाव आहे काशीनाथ. काशीनाथ खूप हुशार आहे. हा काशीनाथ लंडनहून शिकून आलाय, पण लंडनला शिकता शिकता मात्र त्याने एक घोटाळा केलाय. तिकडच्या एका इंग्रज मुलीच्या तो प्रेमात पडला आणि तिकडचं गोड स्वप्न घेऊन तो आपल्या गावी परत आलाय. काशीनाथ बाप्पांना ह्याच्याबद्दल पटवून देण्याच्या प्रयत्नात असतो. त्यांच्यामध्ये धुसफूस असते, बाचाबोची असते. आणि ह्याच काशीनाथच्या घरातला एक चुनचुनीत मुलगा आहे, त्याचं नाव आहे बबन्या. आणि कुणी जर विचारलं की ह्या बबन्याचं शिक्षण किती झालंय, तर बाप्पा म्हणतात आमचा बबन्या म्हणजे नॉन मॅट्रिक पास आहे. तर हा नॉन मॅट्रिक पास असलेला बबन्या हे लग्न निश्चित करतो आणि सर्व वऱ्हाड घेऊन लंडनला जातो. तर तुम्ही गृहीत धरा ही एक खोली आहे. या खोलीत इकडे एक दरवाजा आहे, इकडे एक दरवाजा आहे, मागे एक दरवाजा आहे. इकडे एक मोठं भिताड आहे. त्या भिताडावर सगळे फोटो लावलेले आहेत. मारुतीचा फोटो, सरस्वतीचा फोटो, गणपतीचा फोटो, शंकराचा फोटो आणि मध्ये गांधी आणि नेहरू बसलेले. उदबत्त्या लावून लावून त्या फोटोच्या काचा अशा काळ्या भगार झालेल्या आहेत. ह्याच काचा कधी कधी ग्रहण पाहायला कामात येतात. तर अशा या खोलीत काशीनाथ आणि बाप्पा यांचं संभाषण चालू आहे. अरे बापन्या बापन्या, अरे तिकडे काय बघतोस, इकडे ये. अरे इकडे ये की. हे आमच्या घरचे पोट्टे म्हणजे ना लय डोक्याला ताण आहे. तुम्ही मला बोलवलं का बाप्पा? तुम्ही मला बोलवलं का? काशीनाथ कुठे आहे? अहो दादा गेला ना मळ्यात. मळ्यात काय करतोय? अहो तो त्याला पाणी देतो वाटतं. त्याला माहिती का कोणत्या उसाला कुठं किती गावा पाणी घालायचं ते? हं, जा बोलव तुझ्या दादाला. काय म्हणजे लंडनहून शिकून आला म्हणजे काय इकडे बी उत्पन्न काढायचं काय? अरे चार पावसाळा आम्ही पाहिले. Father, have you called me? अ तुम्ही मला बोलवले का? हा, काय चालू काय तुझं? काल रत्नागिरीची बघितली. धात तरी काय ठरलं काय तुझं नेमकं? बाबा मी ते एक मुलगी बघितलेली आहे. कुठली? लंडनची. अरे लंडनला तुला शिकायला पाठवलं होतं का पोरी पाहायला पाठवलं होतं? बरं नाव काय पोरीचं? जुडी फ्लेशर. अ जुडी फ्लेशर. जुडी कशाची जुडी? अरे मेथीची केशपूची. अरे काय नाव आपल्याकडे कसे असतात? प्रभावती, कैलावती, मंदावती, सैलावती आणि काय तर म्हणे जुडी. बरं पो- पोरीच्या बाबाचं नाव काय? Mister John.
जानराव काय? अजून काही? अहो मी मायला सांगितलंय ना सगळं, तुम्ही तिला का विचारत नाही? बरं पाठव मग तुझ्या मायला जा. हे आमचा खटला म्हणजे लय माशिंगट आहे. एकदा बाई बसली तर उठत नाही आणि उठली तर बसत नाही. आता आता बी सहजरित्या येणार नाही ती, जीव घेईल माझा. आयुष्यभर तर कुरतडून खाल्लं, आता काही सोडणार आहे का ती मला? आणि ऐक, तुझ्या आईला सांग म्हणा, तुम्ही मला बोलवलं का? अहो तुम्ही मला बोलवलं का? काय शिकलात, काय बोलला का? बोलला ना, बोलला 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 ना, तिथं असं काय करते? बोलला ना, बोलला बोलला. काय म्हणला? तेच ते तुम्ही त्याला पाठवलं होतं ना काय का लंडनला का फलटणला? अजून काही विचारला का तू त्याला? नाही बाई, मी नाही विचारलं. आपण विचारलं तर पोर असं तन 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 करत जाते. नाही बाई, मी नाही विचारलं. बबन्या इकडे ये. हे पाय बबन्या, आपण जसं मराठीतून सोयरिकीचं पत्र लिहितो तसं इंग्रजीतून लिही आणि पाठवतो जानरावांना. हम्म माझं डोकं लय भनभन करायला लागल्या. मी जरा वावरात जाऊन येतो. अरे लिहिशील की नाही? मग होय म्हण ना. मग बबन्या हे पत्र लिहितो आणि जॉनरावांना पाठवतो. काही दिवस उलटल्यानंतर तिकडून जॉनरावांचं प्रत्युत्तर येतो. अहो बाप्पा, जॉनरावांचं पत्र आलंय. काय लिहिलं वाच त्याच्यात. Janrao are going to come, going to come. तुझी पिन अडकली, पुढचं वाच. अहो आजचीच तारीख दिलेली. अरे नीट बघ ना. अहो खरं सांगतो, आजचीच तारीख दिलेली आहे. असं चल मग तू बाहेरचं बघ, मी आतलं बघतो सगळं. हम्म. ए सुधे, सिंधू, सरयू, करीना इकडे आ गं, इकडे आ सगळ्या. हम्म. हे बघा, जानराव लग्नाच्या बोलाचालीसाठी यायला लागले. हम्म. सगळं घर एकदम नीट आवरून ठेवा. त्या तो माणूस कोणत्याही खोलीत घुसेल त्याचा काही भरोसा नाही. त्याच्यामुळे वरची पाहुण्यांची खोली, उजवी खोली, डावी खोली सगळ्या नीट स्वच्छ करून ठेवा. हम्म, मी जरा बाहेर जाऊन येतो. ए आवरे ग पोरींनो, आवरा आवरा. ए सिंधू तू इकडे. हम्म. आता एक काम कर, ह्याचे सगळे भांडे कुंडे आहेत ना, होय बाई, लय भीव असते त्यांच्यावर, अशी चमकव ना की ते माणसाचं थोबाड दिसलं पाहिजे त्याच्यात. हम्म. सरळ तू एक काम कर, ह्याचे सगळे कपडे लागते ना, त्यांच्या घडा कर आणि ठेव कपाटात.
घड्याळ कर नाही तर कोंब तशीच, पण कोंब. हम्म. तू इकडे का सामे? अगं तिकडे कुठे पाहिजे, इकडे. तू एक महत्वाचं काम कर, हे जे सगळे पोट्टे आहेत ना आपले, हम्म, त्यांना खाऊ घाल एकदाच. नाही बाई, त्यांना लय मेली घाण सवय. कोणी पाहुणे आले तर आईच्या कमरेला बी लागतात आणि म्हणतात भूक भूक. त्या पाहुण्यांना वाटलं पाहिजे की पोरं दुष्काळातूनच उठून आली का काय. नाही ऐकलं ना, आडवा पाडून छताड्यावर बसून नरड्यात कोण त्यांच्या दोन घास. हम्म, हे एक महत्वाचं काम करतो. मी झाडू मारते. अगं म्हणते इकडे नको टाकू केसांचा गुंता, मी झाडायला लागली. अगं म्हणते इकडे नको टाकू केसांचा गुंता, मी झाडायला लागली, मला त्याच्या मागे पाहावं लागतं. अगं म्हणते इकडे नको टाकू केसांचा गुंता. कोणी पाहुणा आलं, हिच्या हिच्या केसात एक तर फणी तरी असते, नाही तर कंगवा तरी असतो. कोण बघायला लागलं डुचकीला? बायकांची आपलीच कुजबुज कुजबुज सुरू असते. बाई, ते जानराव यायचं म्हटल्यावर तर आहे ना, माझ्या छातीत तर नुसता धड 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 धड, कसं होईल काय होईल, कसं होईल काय होईल, कसं होईल काय होईल. अगं तुझ्या छातीत तर धडधडतोय, माझ्या छातीत तर लप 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 लप. अगं तुझ्या छातीत धडधड, माझ्या छातीत लक लक, माझ्या तुझ्या छातीत धडधड, हिच्या छातीत लक लक, माझ्या छातीत तर चम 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 चम. अगं बोलू नका गं, रात्र थोडी आणि सोंग फार लागले लागल्यात लगेच चावायला. अगं बाई माणसं माणसं. गेले ना, पाहिलं का कशी निघून गेली. पण सांगते तुला, अजिबात सगळं तास आपणच करतो पण बोलून नाही दाखवत. अगं परवाच्या दिवशी परवाच्या दिवशीची गोष्ट सांगते तुला. मी आणि हे वट्ट्यावर गप्पा मारत बसलो होतो. हम्म. आपला माणूस म्हणून नाही सांगायला गेले का हो, तुमची बहीण आहे आणि माझी नणंद आहे म्हणून काय डोक्यावर मी त्याच्या. जरा वाटी दिसली तर उचलून ठेवायला सांगा, साडी पडलेली दिसली तर घडी करून ठेवायला सांगा, तेवढाच कामाचा भार हलका होतो ना. तर हे मला म्हणले चुप, बोलले काय, चुप, बोलले काय, चुप, बोलले काय. तरी मी माझ्या बापाला सांगत होते, म्हटलं घरात देऊ नको म्हणून, तर माझ्या बापानं आणि माझ्या मामानं पाठीवर हात फिरू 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 सांगितलं, मोठं घर मोठं घर, हे मोठं घर बडा घर पोकळ वासा. कामाचं जाऊ दे ग, कामानं कुणी माणूस मरत नाही किंवा लोळ पांग होत नाही, पण याची प्रत्येक गोष्ट आहे. चांगलं झालं माझ्यामुळे झालं, चांगलं झालं माझ्यामुळे झालं. अगं काय अगं यंदाच्या वर्षी कधी ना प्रमोद भाजी पहिला नंबर पास झाले तर प्रत्येकाला सांगत होती, माझ्यामुळे प्रमोद भाजी पहिला नंबर पास, माझ्यामुळे प्रमोद भाजी पहिला नंबर पास, हिच्यामुळे प्रमोद भाजी पहिला नंबर पास. ही धमी आली. अगं एवढंच काय, परवा सत्यनारायण झालं.
टायमिंग टायमिंग टायमिंगचं कसं आहे?
सत्यनारायण ग सत्यनारायण. अगं झालं की नाही? एक तर व्हाय तरी म्हण, नाही ते नाही तरी म्हण. झेंडू फुटल्यासारखी बघतीस काय माझ्याकडं? तिला कोण घाबरते, मी आहे की. फक्त ती आली की सांग मला. अगं मग परवाच्या दिवशी घरी सत्यनारायण झालं तर प्रत्येकाला सांगत होती, माझ्यामुळे आमच्या घरी सत्यनारायण झालं, माझ्यामुळे आमच्या घरी सत्यनारायण झालं, हिच्यामुळे सत्यनारायण वरून रजा घेऊन खाली आलं. अगं यंदाच्या वर्षी पावसाचा दणा नून पडलाय, हरभरा एकदम तरा रून वर आलाय. हा दाना सत्यनारायण. तर प्रत्येकाला पूर्ण गावात ओरडत होती, माझ्यामुळे हरभरा टरारून वर, माझ्यामुळे हरभरा टरारून वर, माझ्यामुळे हरभरा टरारून वर, हिच्यामुळे हरभरा टरारून वर. हरभरी मेली. अगं एवढंच काय, सोनू वंसला लेकरू झालं. नको ग बाई, नको नको. ही बाई कशाचं श्रेय घेईल आणि कशाचं नाही काही सांगता येत नाही. काय आली? अगं बाई वंसा. अशा प्रकारे घरात सर्वांची आवराआवर सुरू होती आणि तेवढ्यात जॉनराव ह्या गावी येऊन पोहोचतात. बबन्या तू जरा बाहेरचं बघून ये, सगळ्या मंडळीला सांग म्हणा जॉनराव येणार आहे. अहो मी सांगितलंय सगळ्यांना, तुला जा म्हटलं ना जा. यांचं बाई नेहमीच असतं. कम कम अहो कम ना कम कम. Father of Kashinath. Hey hello hello hello, myself Babnya. Hello Babnya, hello hello. Hey where is Kashi, where is Kashi? ए काशी मावशी, मला बोलवलं का? No, where is Kashinath? अहो मग तसं बोला ना, आम्हाला वाटलं काशी मावशी. अरे दादा इकडे, अरे चंद्रवाले इकडे. हे काशी जॉन, हे काशी. अशा प्रकारे सर्वांच्या भेटीगाठी होतात, चहा पाणी होते आणि लग्नाच्या बोला चालीला सुरुवात होते. बबन्या त्यांना म्हणा हे लगीन तुम्हाला दोन्ही अंगाने करून द्यावं लागेल. You will have to do this marriage by both the bodies. Hey, what is both bodies? You don't know? Wonderful. अहो both the bodies म्हणजे काय माहिती का? Your body and our body, both the body. Hey Kashi, what is both the Okay, okay. <laughs> Wonderful expression. Right to live. Right? Bappa, right. त्यांना म्हणा, या लग्नाचा सगळा बस्ता तुम्हाला घ्यावा लागेल. You will have to take basta. Hey, what's this basta? You don't know? Wonderful. अवस्था म्हणजे काय माहिती का? Cloth of class, cloth of Kashinath, cloth of his mother, cloth of his father. अवस्था म्हणजे काय माहिती का? Cloth upon cloth upon cloth upon cloth upon cloth. Sari upon sari upon sari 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 sari. Paithani Paithani upon Paithani upon Paithani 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 Paithani. लुगडं आपण लुगडं आपण लुगडं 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 लुगडं. बनारसी आपण बनारसी आपण बनारसी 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 बनारसी. धोतर आपण धोतर आपण धोतर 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 धोतर. खणा आपण खणा आपण खाना ना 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 खाना. And take a big white gatta cloth and gat like this and basta. Oh, you understand that the cloth of all the family members. Right to live. Right, Bappa? अशा प्रकारे लग्नाच्या सर्व अटी व शर्ती जॉनराव मान्य करतात आणि त्यांच्या गावाला म्हणजेच लंडनला परत जातात. सगळ्यांची आवराआवर सुरू होते. तीन चार महिन्यांचा कालावधी उलटतो आणि सगळे चला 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 चला, अरे चला पटकन, चला चला. हो हो, कुंकू लावते आणि निघतेच बघा. चला चला, नाही कोण म्हणते. अरे चला पटकन. हो हो, चला चला, नाही कोण म्हणते. अरे चला ना पटकन. चला चला, नाही कोण म्हणते. अगं चल ना पटकन. अशी पांढरा कपाळ येऊ का? कोणी विचारलं तुम्ही आहेत का गेलं तर काय सांगू? पाहिजे ना तुमच्या नावाचा बिल्ला. चला चला, नाही कोण म्हणते. अरे चला पटकन. बरं चला चला चला. अगं मेन घुमे, अगं आवर ना पटकन. काय म्हणले तुम्ही मला? मेन घुमे. नेहमी एखाद्या लग्न कार्याला कार्याला माझ्या बाहेरच्या लोकांसमोर असं टच करून बोलायलाच पाहिजे. मेन घुमे, मेन घुमे, देखते बोलतायत का? आणि तुम्ही काय सारखं या खोलीतून त्या खोलीत, या खोलीतून त्या खोलीत गुरगुर करत फिरता आणि बाहेर गेले की शेपूट घालता आणि फौजदार सारखे चौकशा करता. फौजदार कोणाला म्हणली तू? फौजदार कोणाला म्हणली? तुम्हाला आज माझ्याशी भांडायचंय का? काय म्हणली मी तुम्हाला? काय म्हणली? फौजदार कोणाला म्हणली तू? लोकांसमोर तमाशा घालायचा आहे का? आणि हो, मी तुम्हाला फौजदार म्हणली नाही, फौजदारासारखं म्हणली. उगरायचं परत करता नका. आणि तुम्ही काय म्हणताय फौजदार? सगळा घेतला का? काय सगळं घेतलं का? सगळं घेतलं का? काय पाहिजे का तुम्हाला?
मुकुंदाच्या चड्ड्या घेतल्या का? अहो घेतल्या ना. माझ्या चड्ड्या घेतल्या का? अहो घेतल्या ना. आणि काय सारखं चड्ड्या घेतल्या का चड्ड्या घेतल्या का? बाकीच्या खोलीमध्ये जाऊन बघा, नवऱ्या बायकांना उत्साहात काय विचारतात ते. म्हणे मंगळसूत्र घेतली का, ठुशी घेतली का, बरोबर घेतली का, नथ घेतली का, पैंजण घेतली का, छल्ला घेतला का, बांगड्या घेतल्या का, बुगडा घेतला का, चौकडा घेतला का, असं काही काही विचारलं का. नुसतं चड्ड्या घेतल्या का, चड्ड्या घेतल्या का, चड्ड्या घेतल्या का, चड्ड्या घेतल्या का. हे जे चार पाच ट्रंक दिसतात ना मोठमोठ्याले संदूक, सगळ्यात नुसत्या चड्ड्या घेतल्या, बाकी एक कपडा घेतला नाहीये. कोणताही ट्रंक उघडा, चड्ड्या. तिकडे पण मंडपात नुसतं चड्ड्या घाला आणि हिंडा. आणि कुणी विचारलं तर सांगा आमच्याकडे लग्नात एवढंच घालतात म्हणून. काय ग बाई माणूस, कुणाचा जीव कशात, यांचा जीव चड्ड्यात. लहानपणी आईने घातली होती नाही कुणास ठाऊक. अशा प्रकारे सर्व गमती जमती होत होत हे वऱ्हाड एअरपोर्टवर पोहोचते. एअरपोर्टवर एअरपोर्टवर एरोप्लेन उडायला दहा ते पंधरा मिनिटं बाकी असताना सगळ्यांचं चालू असतं, अरे चला चला, काय सारखं चला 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 चला. जेव्हापासून निघलो तेव्हापासून सारखं चला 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 चला. मग काय पाहिजे काय तुम्हाला? सगळ्यांची इच्छा आहे की नारळ फोडा म्हणून. इकडे नारळ नाही फोडतायत. हम्म, तिकडे गेलो होतो, एक अधिकारी होता, तो म्हणला इकडे नाही फोडतायत म्हणजे नारळ. कोण होता तो? इकडचाच कोणता तरी अधिकारी होता, तो म्हणला इकडे नाही फोडतायत. पण कोण होता कोण तो? अरे खांद्यावर असे निळे पट्टे होते, तो म्हणला इकडे नाही फोडतायत म्हणून. पण कोण होता कोण तो? माझा बाप होता तो. हिच्या मायला एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, कोण होता कोण होता मला काय माहिती कोण होता. हा ना तो? हा? हा? अरे शांत हो बबन्या, काय झालं? हा? हा? अरे शांत हो बबन्या, काय झालं? हा? हा? अरे शांत हो बबन्या, दमा दमा घे, सांग तरी काय झालं. अहो मी तिकडे गेलो होतो. हम्म, पुढं मग हे मला विचारायला लागले की इकडे नारळ फोड म्हणून. हम्म, पुढं मम्मी म्हणलं तिकडे एक अधिकारी होता, तो म्हणला नाही फोडतायत म्हणून. हम्म, पुढं हे मला विचारायला लागले तो कोण होता. हम्म, पुढं म्हटलं मला काय माहित कोण होता. हम्म, पुढं हा, चला पुढं लय जमा झाले. काय चालू आहे तुमचं एवढं? हे या सर्व गप्पा टप्पा होत होत ते एरोप्लेन एक झेप घेत लंडनच्या दिशेने आणि सगळं वऱ्हाड लंडनला नेलं. आता मी हे जाते त्याच वऱ्हाडात, तुम्ही नक्कीच या आणि या लंडनच्या लग्नाच्या गमती जमतींचा आस्वाद घ्या. धन्यवाद.